नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त असा लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो तसा मसाले भात कसा करायचा, ते भरपूर अशा भाज्या घालून कसा करायचा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी काय करायचं आहे, मी एका चमच्याने 2 चमचे धणे, अर्धा चमचा जिरं, 7 ते 8 लवंगा, 7 ते 8 मिऱ्या आणि एक छोटीशी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. एक छोटी कढई घ्यायची आहे, त्यामध्ये हे सगळे खडे मसाले जे आहेत ना ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. तेल वगैरे घालायची काहीच गरज नाहीये. नॉर्मल आपण कोरडे मसाले जे आहेत ना ते भाजून घेणार आहोत. 1-2 मिनिटात फक्त मसाले भाजायचे आहेत, फार काळे करायचे नाही, नाहीतर मग मसाल्याला जळका असा स्मेल येतो. मिक्सर ग्राइंडर घ्यायचा आहे, त्यामध्ये हे सगळे कोरडे मसाले घालायचे. थोडेसे गार झाले की याला आपण बारीक वाटून घेणार आहोत. छान अशी बारीक पूड करून घेतलेली आहे. हे झालं आपला कोरडा मसाला. आता आपण ओलं वाटण कसं करायचं ते बघूया. 5-6 पोपटी मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घ्यायचं आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 10 ते 12 पुदिन्याची पानं घ्यायची आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे. सगळे छान असं वाटून घ्यायचं आहे. एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल जरा गरम झालं की यामध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि तेजपान घालायचं आहे. बारीक चिरलेला, उभा चिरलेला मी कांदा घातलेला आहे. एक मोठ्या साईजचा कांदा आहे हा. छान असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तेजपान वगैरे घालताना दाखवलं गेलं नाही, त्यामुळे मी पुन्हा एकदा दाखवती आहे. छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, मीडियम कट करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपण या ठिकाणी परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण घालणार आहोत हिरवं वाटण, जे आपण मिरची, आलं, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर घेतलं होतं ना, ते छान असं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून वाटलेलं आहे आणि हे आपण आता या कांद्या आणि टोमॅटोमध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटं परतून घेतलं की यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी तोंडली, 1 बटाटा घालायचा आहे. ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक मोठी वाटी मी फ्लॉवर घालणार आहे. चिरून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. फ्लॉवर सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकतात. अगदी गाजर घालू शकता, फरसबी घालू शकतात, कुठल्याही प्रकारच्या भाज्या. आता यामध्ये मी सुका जो मसाला आधी वाटून घेतला होता, धणे जिरे वगैरे ते घालायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये हळद घातलेली आहे, 1 चमचा गोडा मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा यामध्ये लाल तिखट घालायचा आहे. सगळे मसाले घालून भाज्या ज्या आहेत ना ते छान अशा परतून घेणार आहोत आपण.
भाज्या एकदा व्यवस्थित परतून झाल्या की यामध्ये मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मग तो यामध्ये घालायचा आहे. बासमती तुकडा वापरणार आहे. तुम्ही कुठल्या साईजचा तांदूळ घेणार आहात यानुसार सुद्धा आपली भाताची जी आहे ना तो स्वाद कळत असतो. जर तुम्ही लांब तांदूळ वापरला तर तुम्ही 10 मिनिटं तो भिजत ठेवायचा आहे आणि जर तुम्ही लांब तांदूळ वापरत नसाल, नॉर्मल तांदूळ वापरत असाल तर भिजवण्याची गरज नाहीये, नुसता धुवून आपण यामध्ये घालू शकतो. छान असा तांदूळ परतून झाला की यामध्ये मी 2 वाट्या गरम पाणी घालणार आहे. मसाले भात जो असतो तो अगदी फडफडीत नसतो. जर तुम्हाला तसा आवडत असेल तर तुम्ही 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. मी या ठिकाणी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि चवीपुरता मीठ यामध्ये घालणार आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत आपण. अगदी कुकरमध्ये होतो, फटाफट होतो. 10 ते 15 मिनिटात आपला राईस जो आहे ना तो तयार होतो. आता यामध्ये मी मटार घालणार आहे. मटार जो आहे ना तुम्ही फ्रोझन मटार वापरलेला आहे. तुम्ही फ्रेश मटार घालत असाल तर तुम्ही जेव्हा भाज्या घातल्यात ना तेव्हा तुम्ही मटार घालायचे. फ्रोझन मटार ऑलरेडी थोडासा शिजलेला असतो, म्हणून सगळ्यात शेवटी आपण मटार घालणार आहोत. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालणार आहे मी आणि यामध्ये थोडासा गूळ घालणार आहे. गुळाची साईज बघू शकता, छोटे छोटे 2 खडे या ठिकाणी मी गुळाचे घातलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी पाण्याला उकळी आली की यामध्ये सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत तूप. 2 चमचे यामध्ये तूप घालायचं आहे. साजूक तूप वापरलेलं आहे. तुपाचा स्वाद भाताला खूप खूप छान येतो. सगळ्यात शेवटी घालायचं आहे आणि आता कुकरचं झाकण जे आहे ना ते बंद करणार आहोत आणि अगदी 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये भात जो आहे ना तो व्यवस्थित शिजतो. तुम्हाला माहिती आहे तुमचा तांदूळ तुम्ही कुठल्या क्वालिटीचा वापरणार आहात, त्यानुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि अगदी 2 शिट्ट्यांमध्ये भात जो आहे ना तो तयार होणार आहे, अगदी वाफाळलेला मस्त असा. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती छान असा राईस तयार झालेला आहे. ते खूप छान टेस्टी होतो, फटाफट होतो. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. आणि हो, मसाले भात कसा झाला हे सुद्धा नक्की कळवा. बाय.